मी सुवर्णा जोशी. सकाळचे 9 वाजलेत. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात एका महत्त्वाच्या घडामोडीनं करूया. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची नाराजी वाढल्याची चर्चा सुरू झालेली आहे. याचं कारण आहे एमपीएससी परीक्षांचा घोळ. एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलू नये अशी मागणी नाना पटोले, विजय वडेट्टीवार, रोहित पवार, सत्यजित तांबे या सगळ्या नेत्यांनी केली होती. पण त्याला केराची टोपली दाखवत एमपीएससीची परीक्षा रद्द करण्यात आली असं सूत्रांकडून कळतंय. महाविकास आघाडीतील नेत्यांच्या भूमिकेला सीएम ठाकरे फारसे गांभीर्य देत नसल्यावरून ज्येष्ठ नेत्यांमध्ये नाराजी वाढत चालली आहे असं एका ज्येष्ठ नेत्याने सांगितलं आहे. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून आपण अधिक जाणून घेणार आहोत. सागर, काय अधिक सांगाल या सगळ्या प्रकरणासंदर्भात? नाराजी वाढत चाललेली आहे मुख्यमंत्र्यांबाबतची.
एमपीएससीची परीक्षा पूर्वनियोजित वेळापत्रकामध्ये घेण्यात यावी अशा स्वरूपाची भूमिका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी उपस्थित केली होती. अर्थात त्याला मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक प्रतिसाद येत होता. विशेष म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांनी दूरध्वनीवरून सीएम यांच्याशी चर्चा केली होती. पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील मागणी केली होती. या सर्व नेत्यांना अपेक्षा होती की कदाचित मुख्यमंत्री त्यांच्या भूमिकेमध्ये बदल करतील, पण मुख्यमंत्री यांनी तशी कोणतीही भूमिका न घेता थेट पूर्वनियोजित परीक्षा जी वेळापत्रकानुसार होती ती पुढे ढकलण्याचा जो एमपीएससीचा निर्णय होता तीच रेख पुढे ओढलेली आहे. अर्थात यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी वाढत असल्याची आता माहिती समोर येत आहे. कारण की ज्या पद्धतीने सार्वजनिक प्लॅटफॉर्मवर माध्यमांसमोर ट्विटरद्वारे या सर्व नेत्यांनी मागणी केली होती की कुठे ना कुठेतरी ही परीक्षा एमपीएससीने घेतलेला निर्णय रद्द करावा, पण मुख्यमंत्री यांनी मात्र या सर्व मागणीकडे केराची टोपली दाखवल्याचं दिसून येतं आणि स्वतःचीच भूमिका योग्य असल्याचं ठरवत शेवटी निर्णय घेतला आहे.
नक्की सागर, या आधी सुद्धा आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सचिन वाझे प्रकरणासंदर्भात सुद्धा शरद पवार नाराज आहेत.
यामुळे महाविकास आघाडीमध्ये आता नाराजी
ते दिल्लीवरून मुंबईमध्ये फक्त उद्धव ठाकरेंच्या भेटी करता आले होते. ही सुद्धा एक पार्श्वभूमी आहे या सगळ्याला. आणि आता पुन्हा एमपीएससीचा मुद्दा.
बरोबर आहे, कारण की दोन गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. काँग्रेसला अधिवेशनामध्ये विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक हवी होती, पण मुख्यमंत्र्यांच्या आग्रह खातीर ही निवडणूक झाली नाही. या दुसरीकडे वझे प्रकरण मध्ये शिवसेना वझे यांना पाठीशी घालती ही वस्तुस्थिती विरोधी पक्षनेत्यांनी वारंवार बोलून दाखवलेली आहे.
एक्झॅक्टली.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये गृह मंत्रालय आणि राष्ट्रवादी काँग्रेसला बदनामी सहन करावी लागतीये. यामुळे एक दिवस अधिवेशन पूर्ण बंद पडलं होतं. अजित पवार यांनी थेट ही नाराजी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासमोर बोलून दाखवली.
नक्की.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सभागृहामध्ये अजित पवार यांच्याच आग्रह खातर वझे यांची तात्काळ सद्यस्थितीवरून बदली करण्याचा निर्णय घेण्यात आला असं समजतं. अर्थात या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये मुख्यमंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर, शिवसेनेच्या डॉमिनेटिंग पद्धतीवर नाराजी या ना त्या कारणाने वाढतीये. त्यात भर एमपीएससीच्या निर्णयाचा झालेला आहे. यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठे ना कुठे धुसफूस वाढताना दिसत आहे.
अगदी नक्कीच सागर, आभार आपण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. अगदी महाविकास आघाडीचं हे त्रिकूट एकत्र सत्ता स्थापनेमध्ये आल्यानंतर पासून आतापर्यंत सतत अंतर्गत कुरबुरी या तिन्ही पक्षांमध्ये बघायला मिळतातच आहेत. आता तर थेट थेट मुख्यमंत्र्यांबाबत सुद्धा नाराजी वाढताना दिसतेय.